नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरसे स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज पंचवीस सप्टेंबर सकाळची वेळ. महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आज सकाळपासूनच ढगाळलेलं झाकाळलेलं वातावरण दिसून येईल. काही विभागामध्ये सकाळपासूनच रिमझिम स्वरूपाचा पाऊस, काही विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारच्या नंतर वातावरणामध्ये बदल होऊन काही जिल्ह्यामध्ये मुसळधार, अतिमुसळधार तर काही जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची दाट शक्यता आज आपणाला अनेक मॉडेल दाखवत आहेत. त्यानुसार धाराशिव, सोलापूरच्या काही भागात अतिमुसळधार अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आपणाला अनेक मॉडेल दाखवत आहेत. त्यानुसार पाऊस होईल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांची, जनावरांची आणि विजापासून आपल्या शेताची काळजी घ्यावी. कोकण विभागातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यामध्ये सुद्धा आज मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची दाट शक्यता दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. नागपूर, हिंगोली, वाशिम, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी ऊन, रिमझिम अशा स्वरूपाचं सुद्धा वातावरण राहू शकतं. तसेच वर्धा या जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी तुरळक स्वरूपामध्ये हलक्या सरी दिसून येतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.